मोठे बा खरंच पैसे नाही तो आता.
दे ना बाई, तू सोयाबीनवर देते म्हणली होती, आता गहू झालाय, टाळक्या झालाय, अजून पैसे दिले नाही तो आम्ही.
मोठे बा पोराचं प्री वेडिंग केलंय, त्याला किती खर्च आला तुम्ही पाहायचले आता नाही का, तुमच्या डोळ्यासमोर झाले सगळं. ती बाहेरून बाई बोलवली होती नाचायला, तिने एकटीनं सत्तर करोड रुपये घेतले. पुन्हा बॉलिवूडचे सगळे ॲक्टर लोक आणले होते, त्याला एक एक कोटी रुपये द्यायला लागला. पुन्हा सगळ्याची राहण्याची, खाण्याची, येण्या जाण्याची व्यवस्था केली होती. सगळा पैसा गेला हो, काहीच उरला नाही. तुम्हाला खोटं का सांगू मी?
बाई तो सगळं खरं आहे, पण मग चाळीस हजार दिले असते तर मी माझ्या कामाला लागलो असतो. आता भुईमुग फवारून घ्यायचा आहे, खालतीला रान नीट करून घ्यायचं आहे, मोटर खराब झाली ती नीट करायची, तेवढं मुकेशला बोलून पाय ना तू.
मुकेशचा काय संबंध? त्योक तिकडं मुकेश त्योक बसलेला आहे तिकडं. सगळा कारभार मीच पाहते मोठे बा, तुम्हाला माहिती का सगळं? पण आता पैसे नाही तो. चारशे कोटीच्या आसपास आमचा खर्च झाला आणि तुम्ही काय चाळीस हजाराचं तुंतून वाजवले मायापूर. जरा दम काढा आता, चार पाच वर्षात मीच पैसे देऊन देते तुमचे.
तुम्ही चहा घेणार का सगळेजण?
हा, अद्रक आणि लसूण टाकून चहा घेऊन घेऊ.
हे तुला काय सपने चहा सांगू का तुला?
हो चालेल मला.
हा थांब, मग गुळाचा चहा सांगतो, लई नंबर एक लागते, सगळ्याला चहा सांगतो.
अनंतराव ऐका ना, अनंतराव, ओ अनंतराव, अनंतराव मला गुळाचं ताक सांगा ना.
नमस्कार.
हे तुझ्या हातावरती गुळाची घडी आहे का रे? ओ my God, किती गोड टाइम दिसतो याच्यावर. गुळाची घडी मी पहिल्यांदा बघते.
आमच्याकडं सगळंच गुळाचं असते, आमच्याकडं साखर, मीठ, तंबाखू, चटणी सगळंच गुळाचं असते.
वाव यार, मला पण सगळं गुळाचं पाहिजे. अनंतराव मला वेळात वेळ काढून तुमचा गुळ द्या ना थोडासा.
काव लमचे झिपरे, तुले गुळ पाहिजे का त्याचा? आता माया ऊस गोड नाही लागून राहिला का तुले? त्याचा गुळ दे गुळ दे करून राहिले तू. गुळ कशापासून बनते ते तरी माहित आहे का तुले? लमचे, तुले कुठं बाहेर न्यायला जमत नाही, लोकांच्या गुळाच्याच मागं राहते तू लमची.
हे अंजली, हे सारा झालं का तुमचं? हा अरे झालं असेल तर चला पटकन, मला भूक लागली आहे. पत्रकार काय सुधरू देत नाही.
सचिन सर, एक फॅमिली फोटो, फॅमिली फोटो.
हे वेड्यांनो, अरे पटकन फोटो काढा. गाडीजवळ फोटो काढला असता तर अपोलो टायर आला असता, तेवढीच ॲड झाली असती.
शुभमन नाही आला का? जावई नाही आला का जावई?
हे वेड्या, हे वेड्या, जास्त बोलू नको, बॅटचं ग्रीप काढू ना. हं, जाऊ दे आता, उगे बोलायला लावता फॅमिली फंक्शनमध्ये.
रियाना कसं वाटलं?
हां हो चांगलं वाटलं.
कसं वाटलं म्हणलं?
तसं तर मी इंटरनॅशनल सिंगर आणि डान्सर आहे, इंटरनॅशनल शोज करत असते आणि भारताला मी गरीब म्हटले होते, परंतु अंबानीने सत्तर कोटी रुपये तोंडावर फेकून मारून मला माझी लायकी दाखवून दिली आणि मला लग्नात नाचणारी बनवून टाकलं.
अरे मग तर स्वाभिमान दुखावला असेल तुमचा बोतच.
स्वाभिमान तर दुखावलाच माझा, पण सत्तर कोटी बघितले आणि स्वाभिमानाची पुंगळी करून ठेवून दिली मी, कारण एवढे पैसे भेटल्यावर कशाचा स्वाभिमान कशाचं काय. <laughs>
हे शेवंत, चल लवकर, टकुरा खराब करू नको, मरणाचं ऊन लागलं, तुला काय फोटोचं पडलं का?
हो ऐका ना, आपण आपल्या पोराचं लग्न एवढं मोठं करू ना, मला लई इच्छा आहे. काय मटकू लागली तिने तर तिच्यापेक्षा जास्त मटकणार मी.
वहिनीची बराबरी करायच्या नादाला लागू नको माय, बेकल लावशील मल तू. इथं हाय त्या वावराला पाणी देणं होईना, तू नवीन भुईमुग पेरायचं म्हणाली का?
पण मला लई इच्छा आहे हो.
तुझ्या बापाकडून पैसे आण मग.
माझ्या बापाला मदत आणू नका बा, सांगायला तुम्हाला.
हा ये इकडे ये, उगं लोकांसमोर भांडण नको करू. मायची बाई कुठं न्यायच्या लायकीची नाही राहिली.
माझ्या पिरमाचा व्हायरस तुझ्या मनामध्ये घुसू दे, माझ्या नावाचं मस्क.